ANJANGAON तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये यादीतील घरकुल योजनेचे अनेक नावे रद्द झाली आहेत. काही विरोधी राजकारणामुळे आपल्या घरकुल हक्कापासून लाभार्थी वंचित राहिले आहेत. ग्रामसेविकांची भूमिका दबावाखाली असल्यामुळे काही नावे रद्द झाली आहेत. तरी यावर चौकशी करून ड यादीतील नावाचे सत्य पडताळणी करून त्यांना न्याय द्यावा व गाडलेल्या वंचितांना 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामपंचायतींना सूचना देऊन त्यांना समाविष्ट करण्यात यावे असे निवेदन गटविकास अधिकारी यांना देण्यात आले. या संदर्भात न्याय मिळाला नाही तर जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. निवेदन देतेवेळी रमेश सावळे, पुरुषोत्तम घोगरे, मनोज मेंढे, सुधीर गोडे, मंगेश इंगळे, मनोहर लघुपंचांग, दिलीप बर्डे, साहेबराव सदाशिव आदी उपस्थित होते.
आम्ही पंचायत समिती ते निवेदन घेऊन घरकुलाच्या यादी संदर्भात निवेदन घेऊन आलेलो आहोत आणि गट अधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत. कारण की ANJANGAON सुरजीमध्ये अनेक ग्रामपंचायतमध्ये हंतोळा, शेलगाव अनेक ग्रामपंचायतमध्ये ज्या परिस्थिती निर्माण झाली आहे की ड यादीमधले नावं पूर्णपणे हजारो नावं कट करण्यात आले आहे आणि लाभार्थी योजनेपासून वंचित आहे. कारण की त्यांचे कच्चे घर असल्यावरही, खुळाकाट मातीचे घर असल्यावरही सुद्धा हे रद्द केले गेले आहे. हे कुठेतरी राजकारण आहे आणि कुठेतरी ग्रामसेवक लोक दबाव करून काम करण्याचं असं चित्र दिसत आहे. म्हणून माझी गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन आहे की आपण ते सर्व नावं समाविष्ट करण्यात यावे आणि जर हे 7 दिवसात जर समाविष्ट झाले नाही तर आम्ही आंदोलन करू. तसेच आपल्या ह्या ज्या घरकुल ग्रामीण समस्या आहे ते घरकुलच्या ज्या शहरी विभागामध्ये 2.5 लाख रुपये मंजूर होतात आणि आपल्या खेड्यामध्ये 1,20,000 रुपये मंजूर होतात. हे तफावत किती काय क्वार्टिंग खर्च खेड्याला येतो, शहराला येत नाही. म्हणून अशा परिस्थितीत शासनाला आम्ही आमदार साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे की तुम्ही बळवंतभाऊ वानखडे हा विधानसभेमध्ये प्रश्न मांडून हा खेड्याला सुद्धा 2.5 लाख रुपये उपलब्ध करून द्या आणि आमच्या गोरगरिबांना द्या. हंतोळा गावातील लोकसुद्धा उपस्थित आहेत आणि अनेक गावातील लोक उपस्थित. तालुक्यात हा प्रश्न गंभीर झालेला आहे. जर हे आंदोलन, जर हे निवेदन आपल्या गोरगरिबांना न्याय मिळाला नाही तर आम्ही 7 दिवसांना उपोषणाला आणि आंदोलन सोडू असं आपल्या TV चॅनलच्या माध्यमात सांगण्यात येत आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON Surji.